नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं युट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे पी व्ही आर चौकापासून जे रेल्वे स्टेशनकडे जाणारा चौक आहे त्या चौकाच्या दरम्यान भांबरी चौक आहे. भांबरी चौकापासून एक किलोमीटर अंतरावरती सा बाराशे वीस स्क्वेअर फूटचा खुल्ला प्लॉट विक्रीसाठी आलेला आहे. त्याचा रेट जे आहे ते मालक सतरा लाख रुपये सांगत आहेत. दोन रोडचा प्लॉट आहे, तीस फुटाचे रोड आहे, सात पाणी सँक्शन लेआउट आहे. ज्यांना कुणाला हा प्लॉट पाहायचा असेल त्यांना आपल्या ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं कंपल्सरी आहे. औसा रोडला आपलं ऑफिस आहे, त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक आहे. रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला हा प्लॉट पाहायला मिळू शकतो. ऑनलाईन ऑफलाईन रजिस्ट्रेशनची फॅसिलिटी आपल्याकडे अवेलेबल आहे. आणि अशाच नवीन प्रॉपर्टी पाहण्यासाठी आपल्याला Latur Property Adda या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन प्रॉपर्टीचे व्हिडिओ पाहायला मिळतील. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे पी व्ही आर चौकापासून हा भांबरी चौक आहे. या चौकापासून एक किलोमीटर अंतरावरती आपल्याकडे खुल्ला प्लॉट विक्रीसाठी आलेला आहे. दोन रोडचा प्लॉट आहे. साईज बाराशे वीस स्क्वेअर फूट आहे. तीस फुटाचे रोड आहेत. त्या ठिकाणी सात पाणी सँक्शन लेआउटचा प्लॉट आहे. ज्यांना कुणाला हा प्लॉट पाहायचा असेल त्यांना आपल्या ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं हे कंपल्सरी आहे. तुम्ही रजिस्ट्रेशन केल्यानंतर या ठिकाणी हा प्लॉट पाहायला मिळू शकतो. हा रोड जो आहे हा सरळ रोड वरवंटी गावाकडे जाणारा रोड आहे. मोठा रस्ता आहे. या ठिकाणी मेन रोडपासून आप ह्या रोडपासून एक अडीचशे तीनशे फूट अंतरावरती हा दोन रोडचा आपल्याकडे आलेला खुल्ला प्लॉट विक्रीसाठी आलेला आहे. त्या ठिकाणी बघू शकताय. लागलीच तुम्ही त्या ठिकाणी राहायला पण जाऊ शकताय, कारण आजूबाजूला लोकेशन आहे, एरिया भरलेला आहे. सतरा लाखामध्ये सात पाण्याने सँक्शन लेआउटचा खुल्ला प्लॉट भेटणे लातूरमध्ये अवघड झालेला आहे. त्यामुळे लवकरात लवकर संपर्क करा, जेणेकरून तुम्हाला हा प्लॉट पाहता येईल आणि खरेदी करता येईल. एक्झॅक्ट लोकेशन देखील तुम्ही पाठ आम्ही पाठवलेलं आहे, त्या लोकेशनवर जाऊन तुम्ही व्हिजिट करू शकताय. हा भांबरी चौक आहे. भांबरी चौकातून समोर आल्यानंतर या रोडपासून तुम्ही जाऊ शकताय. अशाच नवीन नवीन प्रॉपर्टी पाहण्यासाठी पाहण्यासाठी आपल्या Latur Property Adda YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ज्यांना कोणाला personal loan, home loan, loan संदर्भामध्ये काही ॲड माहिती पाहिजे असेल तेही मिळेल आपल्याकडे. गुंठेवारी गुंठेवारी यांनी करून देखील प्रॉपर्टी गुंठेवारी यांनी करून देखील प्रॉपर्टी आपल्याकडे मिळेल. या ठिकाणी हा जो खोदलेला प्लॉट आहे हा साडेसोळाशे स्क्वेअर फूट आहे. हा प्लॉट देखील विक्रीसाठी आपल्याला आलेला आहे. या ठिकाणी बघू शकता तुम्ही, बाजूला देखील बांधकाम चालू आहे. आजूबाजूला पूर्ण बांधकाम होत आहेत. सतरा लाखामध्ये हा तुम्हाला प्लॉट मिळणार आहे. धन्यवाद.